STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पंचवीस तोळे सोने आणि साडेतीन किलो चांदी. तोंडोलीच्या अंबिका देवीची कीर्ती महान. लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्सव साजरा. कडेगाव तालुक्यातील तोंडोली गावची श्री अंबिका देवीचा यात्रा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा उत्सव साजरा होत असून तब्बल पंचवीस तोळे सोने आणि साडेतीन किलो चांदी भाविकांनी या देवीला अर्पण केली आहे. त्यामुळे नवसाला पावणाऱ्या या देवीची कीर्तीही महान असून येथील आढावा घेतला आहे स्टार न्यूज मराठीचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी. श्री अंबिका मातेची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न होत आहे. महाराष्ट्रासह परराज्यातून लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. नवसाला पावणारी देवी म्हणून ती परिचित आहे. आजही या देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करतात.
नमस्कार, मी नारायण रामचंद्र मोहिते, अध्यक्ष ग्रामविकास मंडळ तोंडोली. आज पा पाच मे दोन हजार तेवीस रोजी तोंडोली येथील ग्रामदैवत श्री अंबिका माता या मा अंबिके मातेची यात्रा बौद्ध पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमा या दिवशी भरते आणि या यात्रेस पंचक्रोशीतील पंचवीस खेड्यातील भक्त आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली या संपूर्ण भारत देशातून भक्त येत असतात आणि अडीच ते तीन लाख लोक या यात्रेस येऊन देवीचा आशीर्वाद प्राप्त करतात आणि मनोभावे देवीला केलेला नवस आणि दान अर्पण करून जातात. हा एक आनंद उत्सव सोहळा असतोय जो की गावात दिवाळीप्रमाणे साजरा केला जातो आणि सर्व लोकांच्या मनामध्ये एक उत्साह, रोम आणि आनंद असतोय. मागील काही दोन वर्षापासून पासून ज्या भक्तांनी आम्हाला दागदागिने नवस रूपात दिले ते सर्व एकत्र करून आम्ही पी एन जी गाडगीळ या ज्वेलर्सकडून पंचवीस तोळे सोन्याचे सुवर्ण अलंकार आ, दोन दिवसापूर्वीच आम्ही देवीला आणले. त्यामध्ये सरमण्यांची एक माळ आणि एक पुतळी हार हा शेहेचाळीस इंचांचा आणि साडेतीन किलो चांदीचे भांडी ज्या ज्यामध्ये नैवेद्याचं ताट, तीर्थाचा तांब्या, घंटी, गणेश, महालक्ष्मी असा एक दैव देवतांचा गोतावळा आम्ही देवीच्या जलरपीठावरती स्थापण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे काल चार मेला आम्ही गावामध्ये त्या सर्व सुवर्ण अलंकाराची आणि चांदीच्या भांड्यांची आपण गावातून ग्रामप्रदक्षिणा गावा पालखीतून काढली. जवळपास दोन ते तीन हजार लोकांनी किंवा महिला वर्गांनी त्या सर्व सुवर्ण अलंकारांना पूजून त्याला हळदी कुंकू वाहून डोळे भरून पाहून त्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन ग्राम प्रदक्षिणा करून परत मंदिरात आणून देवीला सकाळी पहाटे साडेपाच वाजता त्या सुवर्ण अलंकाराने सजवलेले आहे. हा उत्स्फूर्त सोहळा आहे. या मंदिरास अडीचशे वर्षाचा वारसा आहे आणि कोकणातून ही देवी आपल्या तोंडोली गा गावात आली आणि ती गा ग्रामदैवत किंवा ग्रामदेवता म्हणून प्रसिद्धीस पावलेली आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील या कडेगाव तालुक्यातील एक सुंदर असा देवस्थान की ज्या देवस्थानच्या बाबतीमध्ये बोललं तर अंबिका मातेचे सुंदर असं देवस्थान आहे. या मंदिराच्या ऐतिहासिक क्षेत्रामध्ये सर्वजण सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे पूर्व सर्व सेनानी वंशज होते आणि या गावाचा ऐतिहासिक वारसा इतका चांगला आहे की या मंडळामध्ये मूर्ती स्थापनेपासून माझा संबंध आहे. त्या गावचे शेठ नारायण शेठ मोहिते यांच्या संकल्पनेतून आम्ही सध्या अलंकार, सुवर्ण अलंकार, चांदीचे अलंकार देवीसाठी भक्तांच्या एक एक रुपयातून जे गोळा झाले त्याचा सुनियोग नियोजित होण्यासाठी आज आम्ही अर्पित केले. त्याचबरोबर भविष्यामध्ये रोजचं अन्नदान आणि एक चांगलं हॉस्पिटल करण्याचा अध्यक्षांचा मानस आहे. भविष्यामध्ये या अंबिका मातेच्या मंदिरामार्फत लो वृक्ष लागवड, रक्तदान शिबिर आणि लहान मुलांसाठी आरोग्य शिबिर या सर्व गोष्टी होणार आहेत. आणि जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांना माझी विनंती राहील की ह्या अंबिका मातेचा प्रसार आपला जगभर करून ह्या तालुक्याचं वैभव वाढवावं. हा तालुक्याला ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा फार मोठा आहे आणि या मंदिराचं आजही असं वैशिष्ट्य आहे की आज आपण बघतोय की लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. गेले दोन तीन वर्षामुळे कोरोनामुळे आपल्याला आनंद लुटता आला नाही, पण हे संकट इथनं पुढे कधी नाही हो आणि महाराष्ट्रात सुखशांती लाभो हीच अंबिका चरणी मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
जसं आमचं लग्न झालंय तसं शहाऐंशी सालापासनं, शहाऐंशी सालाला माझं लग्न झालं तेव्हापासून आम्ही देवाला येतो. सगळ्या आसोपाच्या गावसनी ही देवी सगळ्याला पावती आणि देवाचं लय महत्व आहे.
तोंडोलीच्या जत्रेला ही बुद्ध पौर्णिमेला असते, तर मी दर दरवर्षी येते या जत्रेला. या देवीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही पाव नवसाला पावते देवी आणि मला हिची खूप चांगली प्राचिती आलेली आहे, म्हणून मी दरवर्षी येते या देवीला. मंदिरात आल्यावर तिना एक प्रसन्न असं एक छान वाटतं, मन प्रसन्न होतं आणि मन भरून आल्यासारखं वाटतं देवीला बघितल्याच्या नंतर.
माझं नाव तनुष्का नंदकुमार दुलुगडे आहे. मी मुंबईला राहते आणि हे आमचं गाव आहे. मला मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न असं वाटतं. मला इथे खूप मज्जा येते आणि आमच्या गावच्या यात्रेत तर मला खूपच मज्जा येते, म्हणून मला इथे यायला खूप आवडतं.
आणि आमच्या देवीचे ट्रस्ट आहे, त्यांना नारायण मोहिते यासारखे अध्यक्ष लाभले, त्या विकासाचे कामं भरपूर करतात.
काही वेळेला वाटकर्तीला पैसे नसणाऱ्या महिलांना सुद्धा आम्ही इथून पैसे देतो. दवाखान्यात असणाऱ्या मुलींनाही आम्ही किंवा मा मातोश्रींनाही आम्ही पैसे देत असतो. आणि इथला हा इतिहास असा आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा प्रवास फी, प्रवास फी, शाळेतला गणवेश असं मोफत देत असतो. या या पद्धतीने आम्ही आमच्या गावात सर्व काही ठीक करतो.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.